मी डॉक्टर हंसराज वैद्य, सहयोग ज्येष्ठ नागरिक संघ वजिराबादचा अध्यक्ष या नात्यानं आम्ही महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच नांदेडमधून चळवळ उभी केली ज्येष्ठ नागरिकांची. आणि फेस्कॉम आमची ही जी शिखर संघटना आहे मुंबईला, त्यांच्या मागणीप्रमाणे आम्ही ज्येष्ठ नागरिकांच्या मागण्या, प्रलंबित मागण्या मागण्यास सुरुवात केली. पण आम्ही सातत्य ठेवलं आणि ह्या कामी आमच्या ज्या काही बातम्या किंवा प्रचार प्रसार जो होता तो वृत्तपत्र आणि प्रसारमाध्यमांनी आम्हाला खूपच सहाय्य केलं आणि त्याच्यामुळं शासनाच्या कानापर्यंत आणि नजरेपर्यंत आम्ही पोहोचू शकलो. ज्येष्ठ नागरिक हे झोपडपट्टीतील आणि ग्रामीण भागातील फार मोठ्या प्रमाणात आहेत. त्याच्यामध्ये विधवांची संख्या खूप मोठी आहे. आणि एवढंच नाही तर ह्या मागण्या ज्या आहेत ते आमच्या पूर्वीपासून आम्हाला सरसकट नको, माझ्यासारख्या श्रीमंत ज्येष्ठ नागरिकांना तुम्ही शासनानं काहीही देऊ नये, पण जे गरजू आहेत, गरजवंत आहेत, उपेक्षित आहेत, जे वंचित आहेत, दुर्लक्षित आहेत, असे शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी आणि जे कोणी हे विधवा महिला आहेत, दिव्यांग जे लोक आहेत, असे जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्यासाठी तुम्ही मानधन दिलं पाहिजे. कारण शेजारी राष्ट्रामध्ये, राज्यामध्ये जसं आंध्र, कर्नाटक आणि तेलंगणामध्ये, गोवामध्ये, झारखंडमध्ये, दिल्लीमध्ये, पंजाबमध्ये, हरियाणामध्ये, सगळ्या सगळ्या राज्यामध्ये हे दिलं जातं. पण महाराष्ट्र राज्य हे आपलं पुरोगामी असूनसुद्धा ज्येष्ठ नागरिकाकडे दुर्लक्ष करतं. आम्ही ही मागणी उचलून धरली आणि त्यांचा त्या मागणीला आपण सर्वांनी आम्हाला खूप मोठं सहाय्य केलं. शासनाच्या नजरेत आणि लक्षात आणण्यासाठी आपला फार मोठा सिंहाचा वाटा आहे. त्या प्रित्यर्थ आम्ही शासनाने काल परवा एक हे केलं की 65 वर्षावरील आणि जे कोणी विकलांग आहेत, जे मानसिक असंतुलन आहेत ज्यांचं झालेलं आहे, अशा लोकांना एक रकमी 3,000 रुपये देण्याचं मान्य केलं. आम्हाला ह्याच्यामध्ये खरं म्हणजे आनंद नाही, पण आनंद ह्याचा आहे की तुम्ही कमीत कमी ज्येष्ठ नागरिकांना काहीतरी दिलं पाहिजे याची चर्चा मंत्रिमंडळात घडून आणली.
पण ज्येष्ठ नागरिक हा जगातच आणि आपल्या भारतामध्ये सुद्धा इतर राज्यामध्ये 60 वर्ष वय धरलं जातं आणि आमचं सरकार, पुरोगामी सरकार म्हणते 65 वर्ष त्याच्यावरचे. हे चुकीचं आहे. चुकीचं जरी असलं तरी त्यांनी चर्चा घडवून आणली आणि हे काही देऊ जे केलं तर त्या प्रित्यर्थ आम्ही त्यांचे आणि प्रसारमाध्यमाचे सगळे आणि जनतेचे, तसंच आम्हाला ज्यांनी वेळोवेळी बाबा बलविंदर सिंगजी आणि सचखंडचे अध्यक्ष तथा हे जे सेवादार आहेत, सेवा देतात अन्नदानाची, त्यांनी आम्हाला खूप वेळोवेळी आमच्या ज्येष्ठ नागरिकांना अन्नदान केलं. त्या सर्वांचे आपण आभार मानावेत, कृतज्ञता व्यक्त करावे म्हणून येत्या 16 तारखेला सकाळी 10 वाजता वजिराबाद चौकातून आम्ही शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला वळसा घालून, गांधीजींच्या पुतळ्याला वळसा घालून आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर येणार आहोत आणि तिथे आम्ही त्यांना मार्गदर्शन करणार आहोत. तर ह्या प्रसंगी नांदेडमधीलच नाही तर पूर्ण झोपडपट्टी आणि ग्रामीण भागातून सुद्धा सर्व ज्येष्ठ नागरिकांनी ह्या फेरीमध्ये सहभाग घ्यावा, सगळ्यांनी आपल्याला गरज आहे हे दाखवावं. त्यांच्यावर त्यांनीच नाही तर त्यांच्यावर प्रेम करणारी, ज्येष्ठावर प्रेम करणारी सगळ्या जनतेने त्याच्यामध्ये सामील व्हावं असं मी या प्रसंगी आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.